शरददादा सोनवणे. शरददादा सोनवणेकडे पाहत असताना तयार होते ती ऊर्जा आणि घ्यावासा वाटतो तो शरददादांचा गुण, ती आहे चिकाटी. दादा, आपल्या माध्यमातून काही मिळालं तर सर्वांना आत्मविश्वास मिळावा आणि तो आम्हाला मिळालाय. दादा ज्या दिवसापासून गावी आले, आम्ही दादांबरोबर आहोत. त्याचं कारण एकच आहे, आपला माणूस नुसता आपला म्हणून नसतो, तो कसा असावा हे शरद दादांकडे पाहून कळतं. व्यासपीठावर अतिशय तरुणांच्या गळ्यातला असणारं ताईत आमचे आदरणीय बाबूभाई पाटे, ज्यावेळी कुणी कोणाच्या मदतीला धावत नव्हता अशा वेळी धावणारा माणूस म्हणजे बाबूभाई आहे. आणि राजकारण आपीट सोडा, उमेदवारी आज मागायची शरददादा, बाबूभाईंचे असणारे संबंध बाबूभाई स्वतः जाणतात. बाबूभाईंच्या कर्तृत्वाला सलाम करायला आम्ही कित्येक वेळा बाबूभाईपर्यंत जात होतो, त्यांच्यापर्यंत कामं घेऊन जात होतो. असो, या व्यासपीठावर असलेले परिसामध्ये लोखंडाचं सोनं करण्याची ताकद असते, पण दगडाचं सोनं करण्याची ताकद ज्या परिसात आहे ते असणारे माझे गुरुवर्य आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्रसन्न अण्णाचे डोके, उपस्थित सर्व व्यासपीठ, तरुणांच्या गळ्यातील असणारा ताईत आमचे जीवनभाऊ शिंदे आणि माझ्यावर वडिलांसारखं प्रेम करणारे आमचे आदरणीय रवींद्र गुंजाळ चेअरमन, या सर्वांचं मी प्रथमतः आभार मानतो. या असणाऱ्या मेळाव्यासाठी जरी इच्छुक आहे आम्ही, गेली पंचवीस वर्षापासूनची आमच्या तीन जणांची मैत्री आहे. योगायोगाचा इच्छुक आहे आम्हाला तिघांनाच व्हायचं होतं, मयूर भाऊ, बंटी भाऊ आणि मी. माणूस जवळ कधी येतो, एकमेकाचे विचार पडले, एकमेकाचं सानिध्य आवडलं. पंचवीस वर्ष ते आम्ही जपलेलं आहे. मी या निमित्ताने आपणाला एक शब्द देतो. आमच्या बंटी भाऊंनी सांगितलंय, संतोष भाऊ घोटणेंनी सांगितलंय, खर तर तीनच नावं पुढे आली बरं का अण्णा, उमेदवारी खऱ्या अर्थाने नावं चर्चेत कोणती होती? मयूरभाऊ पवार आणि तुषार नाना कुराडे आणि आमचे मित्र गणेशजी गुंजाळ ही नावं चर्चेत होती. एवढी नावं आली, माझी इच्छा झाली, तुषार नाना म्हटले, रवी भाऊ तुम्ही थांबा, मी माघार घेतो. बंटी भाऊ तुम्ही थांबा, मी थांबतो. गणेश भाऊंनी दुसऱ्या मिनिटाला नाव बाजूला केलं. ही आहे मैत्री. आणि या निमित्ताने परत सांगतो, जो कोणी उमेदवार असेल तो चेहरा बघून नव्हे, धनुष्यबाण बघून दिला जाईल आणि ते आदरणीय श्रेष्ठी ठरवतील, त्यांना तो अधिकार. सर्वांच्या वतीने मी पुन्हा एकदा सांगतो, कवी नारायण सुर्वे म्हणतात, उगवत्या सूर्यानं प्रश्न केला गर्वानं, कोण प्रकाश देईल तेव्हा मी अस्ताला जाईल तेव्हा. गर्दीमधून एक पंथी पुढे आली दादा, धिटाईनं बोलू लागली, दिसायला मी एवढीशी पण काम करीन सर्व शक्तीनिशी आणि दाखवून देईन या जगाला, प्रकाश भेटतो अंधाराला, प्रकाश भेटतो अंधाराला. जय शिवराय, धन्यवाद.